काय करती? ए अनु मॅडम, काय करती? <laughs> पाया पडती का? पाया पडती? हा, साडी घातली. कोण घातली साडी? अनु घातली. वाव, किती छान घातली. पाय पड बरं, कशी पडती? पाय पड. इथं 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 पड. हा पड, हा पड पड. काय नाही होत, पड पड, पाया पड. कशी पडती पाया? पड ना. हा पड, हा पड, कोटा पड. हम्म. पडे. ए किती लाजती अनु. कशी पडती पाया? आणि नमस्कार कशी करते? अग बाई, आधी पाया कशी पडती? अरे बापरे, <laughs> सगळं येत आहे अनुला. आणि ही कशी करते नमस्कार? हाय कशी करते?
हाय.
हॅलो कशी करते? हॅलो.
हाय.
<laughs> लय छान केला अनुनी.
मम्मी साडे का
घाल ना मामा तो.
गाठी.
हम्म.
मम्मी हा झाला.
छान.
तू बस आम्ही अगदी.
हां ठीक.
भूत भूत.
कुठं आहे?
तिथं.
हाय.
हा.
बापरे.